तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका रोहित नाईक. आज मी आलो होतो दुर्ग सुरुची वाडा येथे आणि आज आपण तिथे मोदक ट्राय करणार आहोत. तर बघूया ट्राय करून कसा आहे मोदक. सुंदर. ॲक्च्युली आम्ही मोदक घेतले होते आणि त्याच्यावरती मी तूप टाकायला सांगितलं त्याच्यावरती थोडंफार, त्याने त्याची चव अजून डबल झाली आहे. आणि दुर्ग सुरुची वाडा हा अलिबागमध्येच आहे. अलिबाग मुंबई रोडला, अलिबागमध्ये इंटर करता करतानाच राईट हँडला आपल्याला हा वाडा पाहायला मिळेल. इथे व्हेज नॉन व्हेज दोन्ही प्रकारचे फूड्स मिळतात आणि स्पेशली म्हणजे मोदकसुद्धा मिळतात. आज इथे आलो होतो तर मोदक ट्राय करूया म्हणून मोदक घेतला. खूप सुंदर असा मोदक आहे. तुम्ही कधी इथे आलात तर मोदक ट्राय करायला विसरू नका. मला तर मोदक हा खूप आवडला आहे. तुम्ही कधी आलात इथे आणि मोदक ट्राय केलात तर कमेंट करून मला सांगायला विसरायचं नाही. लगेच मला सांगायचं मोदक कसा होता, आणि आलात कधी तर मोदक नक्की ट्राय करा. तर चला भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.